शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये आपल्या डिपिंगा आटपलेल्या असतात आणि अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष मण्याची चांगल्या पद्धतीची साईज होण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचे असतात. आणि हे प्रयत्न करत असताना किंवा ही साईज होत असताना बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये संजीवकांच्या वापरावरतीच भर दिला जात असतो. पण तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये चांगल्या पद्धतीची साईज करायची असेल तर ही साईज होताना द्राक्ष बागेतील अन्नद्रव्य व्यवस्थापन असतं, या व्यवस्थापनाला सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि याच गोष्टी संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेमध्ये साईज होण्यासाठी नायट्रोजन असेल, पोटॅश असेल, कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, फेरस असेल, झिंक असेल किंवा मॅग्नीज असेल, या अन्नद्रव्यांची आपल्याला साईज होण्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना गरज असते. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये साईज होत असताना आपल्याला द्राक्ष बागेमध्ये सिलिकॉन असेल, त्याबरोबर सीवीड असेल किंवा त्याबरोबर ॲमिनो ॲसिड असेल, यासारख्या गोष्टींचा सुद्धा वापर आपल्याला साईज होण्यासाठी करावा लागत असतो. आणि ज्या पद्धतीची आत्ता गेल्या 5 ते 6 दिवसापासून द्राक्ष बागेमध्ये आपल्याला थंडी पडलेली दिसते आणि या परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टींचा वापर आपल्या द्राक्ष बागेमध्ये योग्य पद्धतीने करून आपण द्राक्ष बागेची साईज व्यवस्थित मिळवण्यासाठी निश्चित प्रयत्न करू शकतो. तर आपण सर्वप्रथम कोणत्या अन्नद्रव्यांचा वापर कोणत्या परिस्थितीमध्ये आणि कशा पद्धतीने करायला हवा हे थोडंसं सविस्तर समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये साईज होण्यासाठी मनी सेटिंग नंतर थोड्याफार प्रमाणामध्ये नत्रयुक्त खतांचा जर वापर केला तर निश्चित आपल्याला लवकर साईज मिळवण्यासाठी फायदा होत असतो. म्हणून मनी सेटिंग होताना तुम्ही कॅल्शियम नायट्रेट असेल, 13-0-45 असेल किंवा काही जमिनीमध्ये युरियासारख्या खताचा वापर सुद्धा तुम्ही मनी सेटिंग झाल्यानंतर जेव्हा तुमचा सेटिंग स्प्रे होतो या परिस्थितीत केला तर जी काही तुम्हाला डिपिंगसाठी 4 ते 5 mm साईज मिळवायची असते ही पटकन मिळवण्यासाठी या खताचा निश्चितपणे फायदा होत असतो. पण जेव्हा आपली दुसरी डिपिंग आटपते, ज्यावेळेस आपण CPPO असेल किंवा त्यामध्ये GA असेल किंवा अमिनो ॲसिड असेल याचा वापर करतो, पण पुढेच जाऊन जे काही साईज होण्यासाठी आपल्याला पोटॅशियम असेल किंवा मॅग्नेशियम असेल या अन्नद्रव्यांचा वापर करणं फायदेशीर ठरतं. मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस जर तुमच्या जमिनीमध्ये थोडासा शेंडा कमी असेल किंवा थोडीशी कॅनोपी कमी असेल तर ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही 12-61 3 ते 4 किलो, त्याबरोबर 0-0-50 1 ते 2 किलो किंवा 3 किलोचा वापर तुम्ही करू शकता. जर बागेमध्ये व्यवस्थित कॅनोपी झालेली असेल, शेंडा व्यवस्थित झालेला असेल तर या परिस्थितीमध्ये तुम्ही 52-34 असेल किंवा 0-60-20 असेल यासारख्या ग्रेडचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता.
बऱ्याच वेळा काही शेतकऱ्यांमध्ये जर काडी खूप हिरवी असेल तर ह्या परिस्थितीमध्ये 0-0-50 किंवा सल्फर यासारख्या खताचा वापर सुद्धा तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या टिपिंगच्या आसपास करू शकता. पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या द्राक्ष बागेमध्ये कशा पद्धतीची कॅनोपी आहेत आणि कशा पद्धतीचे पानं आहेत यावरती किंवा घड संख्या सुद्धा तुमच्या द्राक्ष बागेवरती किती आहेत यानुसार तुम्ही ग्रेडचा वापर करू शकता. शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये साईज होत असताना किंवा डिपिंगच्या अगोदर असेल किंवा नंतर असेल यामध्ये तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट, चिलेटेड झिंक असेल किंवा फेरस असेल किंवा मॅग्नीज असेल यांची वरून फवारणी असेल किंवा जमिनीतून वापर असेल करणं खूप गरजेचं असतं. बऱ्याच वेळा डिपिंग झाल्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट 200 लिटर पाण्याला 500 ग्रॅम, त्याबरोबर कॉम्बिएफ 100 आणि त्याबरोबर सीवीड 200 ते 300 ml याची एखादी फवारणी घेतली तर याची तुम्हाला चांगल्या पद्धतीची साईज होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर ज्या जमिनीमध्ये क्षार थोडेसे जास्त असतात अशा जमिनीमध्ये जेव्हा आपले डिपिंग असते, डिपिंग होणार असते किंवा डिपिंगच्या अगोदरची वेळ असते, घड थोडेसे कडक होऊन येत असतात किंवा जो घडामध्ये लवचिकपणा असतो हा आपल्या द्राक्ष बागेमध्ये दिसत नाही. आणि बऱ्याच शेतकऱ्यांची ही समस्या असते की द्राक्ष बागेमध्ये फुलोरा अवस्था असते किंवा मनी सेटिंग नंतर घड थोडेसे कडक झालेले असतात. मग या परिस्थितीमध्ये बरेच शेतकरी हे घड कशामुळे कडक झालेले आहेत याचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात. पण जमिनीमध्ये जे काही क्षार आहेत हे क्षारमध्ये सोडियम असेल की क्लोराईड असतील हे जर मोठ्या प्रमाणात वाढलेले असतील आणि वेलीने ही काही प्रमाणामध्ये उचलले गेल्यास अशा परिस्थितीमध्ये आपल्याला या परिस्थितीमध्ये घड कडक झालेले दिसतात. आणि या परिस्थितीमध्ये या क्षारांचं थोडंसं निर्मूलन होण्यासाठी किंवा हे क्षार थोडेसे कमी होण्यासाठी आपल्याला सल्फर असेल किंवा थोडासा फॉस्फरिक ॲसिड असेल किंवा काही प्रमाणामध्ये सल्फ्युरिक ॲसिड असेल याचा वापर 1 ते 1.5 लिटर पर्यंत जर ड्रीपमधून केला याचे सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. आणि या परिस्थितीमध्ये कॅल्शियमचा वापर फवारणीतून असेल किंवा जमिनीतून असेल हा थोडासा याच्या मागे पुढे करणं सुद्धा तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. पण ही ज्यावेळेस या अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्ही करत आहात या परिस्थितीमध्ये बोधातील रूट जे आहेत हे सक्रिय ठेवणं सुद्धा तितक्याच पद्धतीनं गरजेचं असतं. मग ह्या परिस्थितीमध्ये फुलविक ॲसिड असेल किंवा ह्युमिक ॲसिड असेल किंवा खूप चांगले रूट ॲक्टिव्हेटर मार्केटमध्ये सध्या उपलब्ध आहेत याचाही वापर तुम्ही जमिनीमधून करू शकता. याचा निश्चित तुम्हाला या अन्नद्रव्य व्यवस्थापनाबरोबर वापर केल्यास तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये साईज मिळवण्यासाठी या अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष मण्याची साईज होण्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायला हवं हे थोडंसं सविस्तर समजून घेतलं. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार.